नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे वटपौर्णिमा पूजा कशी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, उठून स्नान करावे, स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावा. यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी आज साज शृंगार करावा. सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान, हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडवी आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस पूजा कधी करावी? शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही दहा तारखेला सकाळी अकरा पस्तीस म्हणजे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची म्हणजे वडाची पूजा जी आहे ती आपल्याला दहा तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची पूजा करण्याचा मुहूर्त दहा तारखेला सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिलांनी वडाची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि या दिवशी स्त्रियांनी कोणता उपाय करावा आणि पुरुषांनी कोणता करा उपाय करावा हे मी आज सांगणार आहे. स्त्रियांनी करावयाचे उपाय: वटसावित्रीच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान करावे. शक्य असल्यास अडीच किलो काळे हरभरे दान करा. जर तेवढं शक्य नसेल तर म्हणजे एक एक सव्वा एक किलो हरभरे दान करावे. त्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावा. हा उपाय केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. आणि आता मी सांगणार आहे पुरुषांनी करावयाचे उपाय कोणते. वटसावित्री पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालावी, पुरुषांनी घालायच्या, आणि स्त्रियांनी एकशे आठ वेळा वडाच्या झा प्रदक्षिणा करावी. असं केल्याने स्त्रियांना सौभाग्य प्राप्त सौभाग्य प्राप्त होतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.